श्रोते हो नमस्कार. मी अरविंद म्हात्रे. वाढत्या महागाईमुळे सध्या सामान्य माणसाचं जगणं किती कठीण झालंय. रोजच्या जगण्यासाठी त्याला किती खस्ता खाव्या लागतात, त्याच्या व्यथा ह्या माझ्या छोट्याशा कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. कविता आहे श्रद्धांजली. स्वतःलाच दळतो मी श्रमाच्या जात्यावर रोजच्या रोज. स्वतःलाच दळतो मी श्रमाच्या जात्यावर रोजच्या रोज, रोजच्या रोज. स्वतःलाच जाळतो मी महागाईच्या सरणावर रोजच्या रोज, रोजच्या रोज, रोजच्या रोज. स्वतःलाच हसतो मी स्वतःच्या जगण्यावर रोजच्या रोज. स्वतःलाच हसतो मी स्वतःच्या जगण्यावर रोजच्या रोज. स्वतःलाच छळतो मी मरणाआधी श्रद्धांजली वाहून रोजच्या रोज, रोजच्या रोज. स्वतःलाच दळतोय मी श्रमाच्या जात्यावर रोजच्या रोज, रोजच्या रोज, रोजच्या रोज. धन्यवाद.